शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. प्रकल्प बाधितांच्या पदरी निराशा, अनुदान मंजूर झालेले असून मात्र निधीची बोंब आहे. पासष्ट हजार बाधित कुटुंबे हवालदिल आहेत. हेक्टरी पाच लाख रुपये अनुदान कागदोपत्रीच पडून आहे. विदर्भामध्ये सन दोन हजार सहा ते दोन हजार तेरा दरम्यान सिंचन प्रकल्पासाठी सरळ खरेदी पद्धतीने जे भूसंपादन झालेले होते त्यामध्ये एकूण सोळा हजार सहाशे तेहतीस हेक्टर शेती देणाऱ्या प्रकल्प बाधितांना एकूण आठशे बत्तीस कोटी रुपयांचे सानुग्रह अनुदान शासनाने मंजूर केलेले आहे. मात्र अजूनसुद्धा हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. आधी समाधान मुंडेला झाली मारहाण, मग बदल्यासाठी दिवटेला बदडले. दिवटे प्रकरणामध्ये ट्विस्ट, परळीमध्ये गुन्हा दाखल होणार, प्रकरणाला जातीय रंग देऊ नये, पोलिसांच्या सूचना. अकरावी प्रवेशासाठी बावीस हजार विद्यार्थी आणि बत्तीस हजार जागा, आजपासून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. वाणिज्य व विज्ञान शाखेकडे विद्यार्थ्यांचा वाढला कल. भर उन्हाळ्यामध्ये भारनियमन, उकड्यामुळे नागरिक त्रस्त. मूर्तिजापूर तालुक्यातील विद्युत वितरण कंपनीवरती निष्क्रियतेचा आरोप. मान्सूनपूर्व पावसाचा छप्पन गावांना बसला फटका, उन्हाळी पिकांचे झाले मोठे नुकसान. पाचशे हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले असून आगामी पाच दिवसांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खरीपाच्या तयारीला वेग, एकेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन बहरणार. खामगाव तालुक्यामध्ये ऐंशी हजार हेक्टर पेरणीचे नियोजन, बियाणे खतांचा साठा कृषी केंद्रामध्ये दाखल. शेतकऱ्यांना कर्जमाफीची होती आस, पुन्हा सावकारीचा फास. थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्ज देण्यास बँक देत आहेत नकार. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिलेले होते. निवडणुकीनंतर महायुती सरकार सत्तेमध्ये आले, मात्र अद्यापसुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची आस लागलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांकडे पीक कर्जाची थकबाकी असल्यामुळे यंदाच्या खरीप हंगामासाठी पीक कर्ज देण्यास बँक नकार देत आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीनचे क्षेत्र वाढणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सत्तावन्न टक्के क्षेत्रावरती पेरणीचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. यामुळे घरगुती बियाणे वापरण्याचा सल्ला कृषी अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. उत्तर प्रदेश, बिहारपेक्षा ग्रामीण महाराष्ट्र मागास. ग्रामीण दारिद्र्यामध्ये महाराष्ट्राचा चौथा क्रमांक. एन एस एस ओची आकडेवारी जाहीर. हळद तसेच बियाण्यांचा तुटवडा भासण्याची शक्यता. सांगली बाजार समितीमध्ये तमिळनाडू, आंध्र प्रदेशमधून आवक, चारशे टनांच्या घरामध्ये विक्री. दहावीमध्ये नापास विद्यार्थ्यांना सुद्धा मिळणार आता अकरावीमध्ये प्रवेश. विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाणार नाही. प्रवेशासाठी एटीकेटी सुविधा, पुरवणी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार. मदतीसाठी I am एफच्या पाकिस्तानवर अकरा नवीन अटी. भारतासोबत तणाव वाढल्यास उद्दिष्टपूर्ततेमध्ये धोका वाढण्याचा इशारा. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस, वीज पडून बैल गाय दगावली. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, भरपाईची मागणी. घरोघरी खरेदी केलेला रेशनचा तांदूळ बाजारामध्ये विक्री केला जात आहे. व्यावसायिकांची खरेदी मोहीम गावोगावामध्ये सुरू असून बारा ते पंधरा रुपयांना तांदळाची खरेदी केली जात आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये ऊन पावसाचा रंगला खेळ, तापमान आले सदोतीस अंशांवर. खरीपाच्या तयारीमध्ये अडथळा, शेतकऱ्यांवर चिंतेचे सावट. कधी गारवा तर कधी उष्णतेच्या लाटा.
पंचेचाळीस हजार सहाशे तेहतीस शेतकऱ्यांना केवळ चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. वाशिम जिल्ह्यामध्ये गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेमधून पंचेचाळीस तलावांचे पुनर्जीवन करण्यात येत आहे. हरभऱ्याच्या दरामध्ये चढउतार, शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त. शनिवारी कारंजा बाजार समितीमध्ये हरभऱ्याला प्रति क्विंटल पाच हजार पाचशे नव्वद रुपये इतका दर मिळाला, तर मंगरुळपीरमध्ये पाच हजार सहाशे सत्तर रुपये आणि रिसोड बाजार समितीमध्ये पाच हजार सहाशे रुपये इतका दर नोंदवण्यात आलेला आहे. मालेगाव शेतरस्त्यांची कामे रखडली, शेतकऱ्यांची वाट यंदासुद्धा चिखलमय असणार. मातोश्री ग्रामसमृद्धी शेतरस्ते योजनेअंतर्गत एकतीस शेतरस्ते मंजूर करण्यात आलेले आहे, मात्र जॉब कार्ड धारक मजूरच मिळेना. ओतूर धरणाच्या दुरुस्तीसाठी पुरेसा निधी देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे ओतूर येथील शेतकरी मेळाव्यामध्ये आश्वासन. फाटचाऱ्यांसह अन्य कामे पूर्ण करण्याचे अधिकाऱ्यांना दिले आदेश. आठ लाख रेशन कार्ड धारकांची अजूनसुद्धा ई केवायसी बाकी आहे. ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले असून एकतीस लाख नाशिककरांची ई केवायसी पूर्ण करण्यात आलेली आहे. निफाडसह मालेगाव तालुका पुढे आहे. योजना पदरामध्ये पडणार तरी कशा? दोन पॉईंट पन्नास लाख शेतकरी नोंदणीविनाच FARMER I डीचे सत्तर टक्के काम पूर्ण झालेले असून सत्तर दिवसांमध्ये चाळीस टक्के शेतकऱ्यांनी केली नोंदणी. जलजीवन मिशनला अडथळ्यांची शर्यत, टँकरने पाणी पुरवठा, सुरगण्यामध्ये तांत्रिक अडचणीमुळे विलंब, तालुक्यात अजूनसुद्धा अनेक गावे पाणी टंचाईग्रस्त. पीक विमा योजनेमध्ये येवला तालुक्यातील आठ हजार दोनशे तीन दावे निकाली, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आगामी खरीपासाठी शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. देवगाव परिसरामध्ये पावसाने कांदा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. किकवी धरणाचा मार्ग मोकळा झालेला असून एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांना मान्यता मिळालेली आहे. सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवरती येणार वेग, पर्वणी काळामध्ये गोदावरी राहणार वाहती. आज पावसाचा ऑरेंज तर गुरुवारपर्यंत येलो अलर्ट जारी. आठवडाभर नाशिक जिल्ह्यावर असणार प्रभाव. आंब्यापेक्षा तर भाज्या स्वस्त, फक्त गवार शेवग्याला मिळाला केसरचा भाव. आवक समाधानकारक, लसणाची फोडणी वाढली. सोलापूर खरीप पेरणी क्षेत्र पाच लाख हेक्टरवर, कृषी खात्याचे नियोजन सोयाबीन दीड लाख हेक्टर गृहीत धरले, उडीद एक लाख हेक्टरवर राहील. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा मुक्काम वाढला, अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी. अंदमानामध्ये मान्सूनचे आगमन. उजनीतील पातळी खालवली, पात्रामध्ये चारी खोदून पाणी उपसा, धरणकाठावर ऊस आणि केळीचे तब्बल पस्तीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली. बेदाना उत्पादक यंदा मालामाल, तीन महिन्यांमध्ये पन्नास कोटींची विक्री, मागील वर्षभरामध्ये बावन्न कोटींची उलाढाल, दरामध्ये दुपटीने वाढ, आवक मात्र कमी, मागील वर्षी दीडशे रुपये तर यंदा चारशे रुपयांपर्यंत दर. अजित पवारांची पकड नाही म्हणूनच वाढली गुंडगिरी, मनोज जरांगे पाटील म्हणाले, जखमी समाधान दिवटीची घेतली भेट. सातशे जिल्ह्यांमध्ये विकसित कृषी संकलन अभियान, शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या भेटीला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची एक राष्ट्र एक कृषी एक संघाची घोषणा. चिकलठाणा मंडळामध्ये मुसळधार तर उर्वरित शहरात सुद्धा जोरदार पाऊस, अवकाळीचा फटका, रविवारी बाजारामध्ये चिखल, ग्राहक व्यापाऱ्यांची उडाली तारांबळ.
पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच परळीमध्ये दाखल. परळी, अंबाजोगाई, बीड, गेवराईमध्ये दौरा. धनंजय मुंडे परळीमध्ये स्वागताला थांबणार का? शेतकऱ्यांनी डीएपीवरच अवलंबून राहू नये, पर्यायी खतांचा वापर करावा, कृषी विभागाचे आवाहन. खत बियाण्यांची साठेबाजी होते, व्हॉट्सअपवरती करा तक्रार, कृषी विभाग सतर्क, साठेबाजाविरुद्ध भरारी पथक कारवाई करणार. शेतकऱ्यांची भाववाढीची प्रतीक्षा संपेना, तूर उत्पादकांच्या पदरी निराशा कायम. मोढ्यामध्ये तुरीची आवक वाढली, भुईमुगाला सरासरी साडेपाच हजार रुपयांचा भाव. जालना जिल्ह्याला अवकाळीने झोडपले, ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस, फळबागांचे मोठे नुकसान. रविवारी दुपारी भोकरदन, बदनापूर, जालना, जाफराबाद तालुक्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी. पुढील चार दिवस पुन्हा पावसाचा येलो अलर्ट जारी. ज्वारीपेक्षा कडब्याला दुप्पट भाव, पेरा घटल्याने दर भिडले. जालना बाजारपेठ बाजरी, मका, तुरीच्या दरामध्ये मंदी. यंदा शेतकऱ्यांची ट्रॅक्टरला पसंती, बैल नांगरी फाड इतिहासामध्ये जमा. भोकरदन तालुक्यातील खरीप पूर्व मशागतीच्या कामांना सुरुवात. पावसाने उन्हाळी मिरचीला तारले, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. शेकडो हेक्टरवरील मिरची पिकाला मिळाले जीवनदान. अवकाळी पावसाचा मिरचीला मिळाला फायदा. आधार कार्ड अपडेट नसल्याने चार हजार लाभार्थी वंचित. बदनापूर तालुक्यातील निराधारांना आधार प्रमाणीकरणाचे आवाहन. घरकुल ऑनलाईन नोंदणीसाठी नागरिकांपुढे अडथळ्यांची शर्यत. प्रधानमंत्री आवास योजना सर्वेक्षणामध्ये जिल्ह्यामध्ये लातूर तालुका आघाडीवरती. राष्ट्रीयकृत बँका यंदा कर्ज वाटपाची गती वाढवणार का? नांदेड जिल्हा गतवर्षी पीक कर्ज वाटपाचे अर्धेही उद्दिष्टपूर्ती झाली नव्हती, यंदा काय होणार? नांदेड जिल्ह्यामध्ये पाच लाख पन्नास हजार कामगारांनी केली नोंदणी. नोंदणीमध्ये कामगारांना मिळणार योजनेचा लाभ. बारा लाख कामगार नोंदणी करण्याचे उद्दिष्ट. वादळाने उजनीचा वीजपुरवठा खंडित, तेरणेचे रोहित्र जळाले, पाणीपुरवठा दहा दिवसांवर, भीषण पाणीटंचाई, नागरिकांमध्ये संताप. धाराशिव शहराला उजनी व तेरणा योजना सुरू, नियोजनाअभावी पाणीपुरवठ्याचा होतोय खोळंबा. झाडे उन्मळून पडली, घरात सुद्धा पाणी शिरले. लोहाऱ्यामध्ये विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह तब्बल पाऊण तास पाऊस. न्यू व्हिजन स्कूलमधील वर्गखोल्याही झाल्या जलमय. दोन वर्षांपासून तालमवाडी परिसरातील शेतकऱ्यांना ठिबक तुषार सिंचन संच अनुदानाची प्रतीक्षा कायम. अवकाळीचे थैमान, पिकाचे नुकसान. चोवीस तासामध्ये नऊ पशु दगावले. वरुड येथे विश्रामगृह परिसरामध्ये निंबाचे झाडे कोसळली, सुदैवाने वाचले नागरिकांचे प्राण. धारणी तालुक्यामध्ये सलग सायंकाळी पाऊस, शनिवारी वीज कोसळली, पाच जनावरे दगावली, युवती जखमी. अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं असून वीस एकरावरील केळी पिके झाली भुईसपाट. फळबागेला शंभर टक्के अनुदान, तुम्ही अर्ज केला का? मनरेगामध्ये ज्यांना लाभ मिळत नाही त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना उपलब्ध ठरलेली आहे. यामध्ये वैयक्तिक स्तरावर सहा हेक्टरपर्यंत लाभ व शंभर टक्के अनुदान मिळते. अधिकाधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. कसे मिळणार पीक कर्ज? दीड हजार कोटी रुपये थकीत. कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये बँकांचे एक पॉईंट तीस लाख खातेदार झाले ओव्हरड्यूज. सत्याऐंशी पॉईंट एकवीस टक्के विद्यार्थ्यांची डिजिटल कुंडली तयार. शैक्षणिक कुंडली एका क्लिकवरती मिळणार. विद्यार्थ्यांसाठी अपार I D महत्त्वाचा. धान उत्पादकांची व्यथा, बोनससाठी उशीर नको, घोषणेला सहा महिने, बोगस नोंदणीमुळे झाला घोळ.
रखरखत्या उन्हामध्ये शेतकरी राबत आहेत आपल्या शेतामध्ये. खरीप हंगामासाठी मशागत सुरू, तर कुठे सुरू आहे धान कापणी. घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू उपलब्ध करून द्या, विजय रहांगडाले म्हणाले. नवीन वाळू धोरणाची तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी. नोंदणी नसेल तर थांबेल तुमचा अकरावीचा प्रवेश, सिस्टम समजून घ्या, पोर्टल आजपासून सुरू. सर्व महाविद्यालयांमध्ये केंद्रीय पद्धतीनेच प्रवेश. रॉयल्टी पन्नास आणि लाभार्थी पाचशे, प्रशासनाचा रेती वितरणाचा अजब कारभार, रेती घाटावरती लाभार्थ्यांची गर्दी सुरू. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी साथी ॲप्लिकेशन, ऑनलाईन नोंदणीनंतरच आता विकता येणार बियाणे. लोटे एम I D C स्फोटाने हादरली, एक कामगार ठार तर एक गंभीर जखमी. लासा सुपर ॲक्विला कंपनीमध्ये दुर्घटना, कंपनी जळून खाक. वडवाच्या पावसाच्या दणक्याने ऊस उत्पादक खुश झालेले आहेत, तर भात भाजीपाला उत्पादकांची धावपळ सुरू झालेली आहे. एवंत ॲप्लिकेशनमुळे जिल्ह्यातील अर्थकारणाला चालना मिळेल, पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा प्रथमच पाहायला मिळतो. सेंद्रिय शेती आता किफायतशीर ठरणार, केंद्र व राज्य सरकारचा पुढाकार. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत तालुका संनियंत्रण समिती नेमणार. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून सात वर्षामध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचे अर्थसहाय्य. महामंडळाने फेब्रुवारी दोन हजार अठरा ते एप्रिल दोन हजार चोवीस या सात वर्षांमध्ये केलेले अर्थसहाय्य. पावसाचा जोर आणखी वाढणार, चार दिवस येलो अलर्ट जारी. एकतीस मेपर्यंत जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व सरी, पावसासोबत उकडाही राहणार कायम. कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये धुळे जिल्ह्यातील तीनशे सात लाभार्थ्यांना अनुदानाचे झाले वाटप. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चौदा दिवसात वादळासह पावसाने केले ब्याण्णव घरांचे नुकसान. पंचनाम्याचे अहवाल आज प्रशासनाला सादर होणार. शहरी भागामध्ये बसला सर्वाधिक फटका. गुजरातला जाणारा रेशनचा तांदूळ जप्त, तीन मालट्रकांसह एकूण त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. बंदिवान झाले शेतकरी, राज्याला साडेचार कोटींचे उत्पन्न. एकतीस कारागृहामध्ये स्वमालकीची शेतजमीन, भाजीपाल्यासह पिकवल्या फळबागा, केळी, ऊसाचेही उत्पादन. शेती मशागतीच्या कामामध्ये अवकाळी पावसाचा खोडा. कन्नड तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे खरीप हंगाम धोक्यामध्ये. साठवलेल्या आशेवरती पाणी, बदलत्या वातावरणामध्ये कांदा लागला सडू, बाजारभावसुद्धा निराशाजनक. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.